बुद्धाय, जय भीम. सर्वांना कळविण्यात येते की आपल्या शेवगाव शहरामध्ये प्रथमच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं श्रामणेर शिबिर आयोजित करण्यात येत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की बोधाचार्य श्रामणेर शिबिर हे धम्म प्रशिक्षण शिबिर आहे आणि आपल्या शेवगावमध्ये प्रथमच आपण घेत आहोत. आणि या शिबिरासाठी आपले सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्याकडून सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती या श्रामणेर शिबिरामध्ये बसवला पाहिजे व दुसरं या शिबिरासाठी लागलेलं दान यासाठी आपल्याकडून होणारा श्रमदान असेल, धम्मदान असेल व अन्नदान असेल, या तिन्ही माध्यमातून आपण या बोधाचार्य श्रामणेर शिबिरासाठी वेळोवेळी धम्मदान देऊन सहकार्य करावं व बोधाचार्य श्रामणेर शिबिर येत्या पाच तारखेला स्वर्गीय मारुतराव घुले पाटील मंगल कार्यालय, मार्केट यार्ड, शेवगाव येथे संपन्न होणार आहे. सर्वांनी पाच तारखेला आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. सर्वांना असं विनय. जय भीम.